नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता राज्य सरकारचा लाडकी बहीण योजनेत एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील न बसणाऱ्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झालेले होते. तर अशा लाभार्थ्यांची नावे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सर्वेक्षण करून यादीतून वगळण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मात्र आता घरात तीन महिला असताना कोणत्या एका महिलेंना कोणत्या एका महिलेचे नाव वगळायचे आहे यासाठी अंगणवाडी का सेविकांसमोर मोठा पेच निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण ही महत्त्वाची अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अंगण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेमुळे अंगणवाडी सेविका तसेच कर्मचारी पेचामध्ये आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात न बसणाऱ्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले होते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात न बसणाऱ्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले होते. तर यानंतर आता अशा लाभार्थ्यांची नावे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सर्वेक्षण करून यादीतून वगळण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर यामध्ये आता मात्र आता घरात तीन महिला असताना कोणत्या एका महिलेचे नाव वगळायचे यासाठी अंगणवाडी सेविकांसमोर मोठा पेच निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता घरातील तीन महिला लाभ घेत असतील तर कोणत्या एका महिलेचे नाव वगळायचे यासाठी अंगणवाडी सेविकांसमोर एक मोठा पेच निर्माण झालेला आहे. तर काय आहे पाहू शकता यामध्ये की यामध्ये मित्रांनो पाहू शकता यामध्ये की काही कुटुंबातील सासूचे नाव ठेवायचे की सुनांचे यावरून देखील चांगलीच पंचायत होत असल्याचे अनुभव काही अंगणवाडी सेविकांनी या माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. तसेच ठाणे जिल्ह्यातील तब्बल एक लाख तेरा हजार एकोणचाळीस लाभार्थ्यांनी एकाच रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त सदस्यांमार्फत योजनेचे लाभ घेतल्याचे आकडेवारीत स्पष्ट झाले आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये तब्बल एक लाख तेरा हजार एकोणचाळीस लाभार्थ्यांनी एकाच रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त सदस्यांमार्फत या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आलेलं आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने रा राबवलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपये आर्थिक मदत देऊन त्यांच्या घरगुती खर्चाला हातभार लावणे, स्वावलंबनाची गोडी लावणे आणि आर्थिक सुरक्षितता प्रदान करणे हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. तसेच ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात लाखो महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केलेली असून महिलांच्या जीवनात या योजनेमुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. मात्र अलीकडेच एका घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतल्याचे प्रकरण मोठ्या प्रमाणात उघडकीस आले आहे. शासनाने अशा सर्व घटनांची पडताळणी करण्याचे आदेश दिले असून अंगणवाडी सेविका सध्या घराघरात जाऊन प्रत्यक्ष सर्वेक्षण करत आहेत. तसेच ठाणे जिल्ह्यातील हे सर्वेक्षण सुरू आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, या योजनेच्या निकषानुसार घरातील अर्थातच एकच रेशन कार्डवरील दोनच लाभार्थी महिलांना याचा लाभ द्यायचा आहे. तर यामध्ये तुम्ही समजू शकता की अर्थातच एका घरातील अर्थातच एकच रेशन कार्डवरील दोनच लाभार्थी महिलांना याचा लाभ द्यायचा आहे. मात्र या प्रक्रियेमध्ये कुटुंबातील प्रत्यक्ष लाभ कोणत्या लाभार्थीला द्यायचा आणि कोणाचे नाव वगळायचे याबाबत सेविकांसमोर मोठा पेच निर्माण झालेला आहे. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यात एकूण तेरा लाख पंच्याण्णव हजार चौऱ्याहत्तर लाभार्थी पात्र ठरले होते. मात्र त्यापैकी तब्बल एक लाख तेरा हजार एकोणचाळीस लाभार्थ्यांनी एकाच रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त सदस्य सदस्यांमार्फत या योजनेचा लाभ घेतल्याचे आकडेवारीत स्पष्ट झाले आहे. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक घरातून एक एकाच लाभार्थीला योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये यावेळी प्रक्रियेत कुटुंबाची समजूत काढणे, कुटुंबातील मतभेद सोडवणे अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. तरीही शासनाने आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार काटेकोर सर्वेक्षण सुरू आहे. पुढील काही दिवसात सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर योजनेतून कोणते लाभार्थी कायम राहतील आणि कोणाचे नाव वगळले जाईल याबाबतची अंतिम यादी जाहीर केली जाणार आहे. तसेच तर ज्यांची आर्थिक स्थिती खऱ्या अर्थाने कमकुवत आहे अशा कुटुंबाचा लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचेही काही अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी संवाद साधताना म्हटलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता व सद्यस्थितीत आपला लाभ बंद झालेला आहे, अशा लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यापूर्वी आपली पात्रतेच्या निकषासंदर्भातील सर्व मूळ कागदपत्रे, रेशन कार्ड, आधार कार्ड, जन्मदाखला, वयाचा पुरावा पडताळणी करण्यासाठी आपल्या जवळील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्रातील सेविका अथवा मदतनीस यांच्या संपर्क साधावा, असं या ठिकाणी नमिता शिंदे यांनी म्हटलेलं आहे, महिला बाल व विकास अधिकारी ठाणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांना थोडंसं काम करताना अडथळे किंवा अडचणी निर्माण होत आहेत की ज्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे अंगणवा अंगणवाडी ताईकां ताई ह्या पेचात पडलेल्या आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.